अंजली दमानिया यांनी नितीन गडकरी यांच्या सहित त्यांच्या मुलावर गंभीर आरोप केलेत. गडकरींनी जनतेवर टोल थोपवल्याचा दमानिया यांनी आरोप केलाय. IDL कंपनीमार्फत टोलच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झालाय असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. टोलमधून मिळालेला पैसा गडकरींच्या दोन्ही मुलांच्या कंपनीला मिळतोय असा गंभीर आरोप केलाय.
दोन्ही हातानी त्यांचे मंत्री खातायत आणि आत्ताच्या घटकेला जे मी नितीन गडकरींचा दाखवलंय, ही एक कंपनी दाखवली, अशा असंख्य कंपन्यांच्या इथेनॉल आणि रोड्स मध्ये किती प्रत्येक जो किलोमीटर वाईज रोड होतोय, प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मागे कोण कोण आहेत, यांच्या कंपन्या ते कसे येतात, या सगळ्या गोष्टीचा जसं मी म्हटलं 128 कोटी 128 कंपन्यांचे डिटेल्स मी काढलेत. हे सगळे कंपनी बाय कंपनी मी अख्खी मालिका चालवली तर वर्ष पुरेल. आणि जर मोदी म्हणत असतील की ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्या स्टेटमेंटलाच काय म्हणावं मला कळत नाहीये. आज मी केलेली सुरुवात, कारण ज्याला express way man of India म्हटलं जातं, त्यांचा गौरव केला जातो, तो माणूस प्रत्येक किलोमीटर मागे पैसे खातोय, त्यांच्या टोलमध्ये पैसे खातायत. पूर्णपणे त्यांनी आर्थिक फसवणूक लोकांची केली, लोकांच्या डोक्यावर असे रोडवेज थोपवले, एवढंच नाही तर टोल्स थोपवले आणि त्याच्यातनं मिळालेला पैसा हा IDL मध्ये आला. IDL मधनं त्यांच्या दोन्ही मुलांच्या कंपन्या, त्यांना ते एक थेट कंपनी बनवून त्यांच्या मुलांच्या हातात हवाले केली गेली, असाच माझा थेट आरोप आहे.